जय महाराष्ट्र. जळगाव शहरामध्ये पाहण्यासारखं काय आहे? तर जळगाव शहरामध्ये आमच्या पाहण्यासारखे आहेत खड्डे. आज मी एक नवीन सुरुवात करतो आहे. मी जळगाव शहर उपाध्यक्ष ललित उर्फ बंटी शर्मा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव. सेल्फी विथ खड्डा. या आमच्या जळगाव शहरामध्ये खड्डे बघा, इतके सुंदर खड्डे आहेत आणि असे जीवघेणे खड्डे आहे, कधी कोणत्या जळगाव शहराच्या नागरिकाचा या खड्ड्यांमुळे जीव जाईल भरोसा नाही. काय तर सेल्फी विथ खड्डा. जळगाव जिल्ह्यामध्ये खड्डे, जळगाव शहरामध्ये खड्डे. जबाबदार खासदार, आमदार, मंत्री महोदय सर्व आपली जबाबदारी विसरलेले आहे. पण आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करू. जळगावच्या नागरिकांना जागा करणं आणि त्यांच्या हक्कासाठी भांडणं. सेल्फी विथ खड्डा. हे पवित्र स्थान आणि सुंदर खड्ड्याचं स्थान आहे. इच्छादेवी चौफुल्ली करून अजिंठा चौफुल्लीकडे जाण्यासाठीचा रस्ता. जय महाराष्ट्र.